मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये सहा शेळ्या आणि सोबत पाच पिल्ला आहेत. हे पहा, हे पहा सहा मधली पहिली शेळी. बाकी पुढे पाहूयात, पिल्लाही पुढे पाहणार होतो आपण. क्वालिटी पाच चाला मित्रांनो, कानाची लांबी, पंच फेस एकदम टॉपमध्ये, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. ही शेळी पहा, फ्रेश आठ दात, दुसरा वेत, सोबत पंधरा दिवसाचे दोन पिल्ला आहेत बोकड. यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. ही आहे सहा दात फ्रेश, दुसरा वेत, सोबत पंधरा दिवसाचं एक बोकड आहे. पाहू शकताय दात आपण, सहा दात फ्रेश, दुसरा वेत. यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही आहे आठ दात फ्रेश, दुसरा वेत, सोबत पंधरा दिवसाची एक पाट आहे, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. ही तिसरी शेळी. यानंतर ही पहा चौथी शेळी, ही आहे सहा दात फ्रेश, पहिला वेत, सोबत पंधरा दिवसाची एक पाट, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. ही चौथी शेळी. आणि या चार शेळ्यांचे हे पहा हे पाच पिल्लं आहेत पंधरा दिवसाचे, तीन बोकड दोन पाटी, एका शेळीसोबत दोन पिल्लं दोन बोकड, एका शेळीसोबत एक बोकड आणि दोन शेळ्यासोबत दोन पाटी, असे हे पाच पिल्लं आहेत. पिल्लांची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये, फक्त पंधरा दिवसाचे पिल्लं आहेत. यानंतर ही पहा पाचवी शेळी, ही आहे सहा दात फ्रेश, पहिला वेत, अडीच महिने गाभण, चेक चालू आहे तर तपासून घ्यायचे आहेत शेळ्या गाभण. ही एक गाभण आहे, दात पाहू शकताय, सहा दात फ्रेश. यानंतर ही दुसरी शेळी, ही आहे आठ दात फ्रेश, ही दुसऱ्या वेताला सव्वा दोन महिने गाभण आहे. दोन शेळ्या गाभण आहेत शेवटच्या, चेक चालू आहे, तपासून घ्यायच्या आहेत. पत्ता आहे AK लाईव्हस्टॉक, Madhavnagar, Sangli. Mobile number आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये सहा शेळ्या सोबत पाच पिल्ला आहेत. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.